सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर, सचिव, सावित्रीआई फुले महिला मंडळ, यवतमाळ. आज आपणास खास सस्नेह निमंत्रण देण्यासाठी प्रस्तुत झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सावित्रीआई फुले महिला मंडळ यवतमाळतर्फे सावित्रीआई फुले जयंती उत्सव दोन हजार पंचवीस करण्याचे ठरविलेले आहे. तेव्हा आपणा सगळ्यांना आग्रही निमंत्रण. रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी, वेळ दुपारी बारा ते सातपर्यंत, स्थळ निवृत्त अभियंता भवन, शास्त्रीनगर, मंजुषा मंगल कार्यालयाजवळ, यवतमाळ. तेव्हा आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देते. माननीय बंधू आणि भगिनींनो, आपणास स्नेहपूर्वक पुनश्च एकदा जय ज्योती, जय सावित्री. समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी एकशे एक्कावन्न वर्षापूर्वी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या द्विशतकोत्तर यशस्वी वाटचाल करणाऱ्या सत्यशोधक समाजाच्या सन अठराशे त्र्याण्णवमध्ये सासवड येथे झालेल्या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान भूषविणाऱ्या, अज्ञानाच्या तिमिराकडून सत्यज्ञानाच्या तेजाकडे जनबांधवासाठी सत्यमार्ग निर्माण करणाऱ्या, स्व अंतापर्यंत ज्योतीच्या कार्याची ज्योत अविरत ठेवणाऱ्या आपल्या प्रेरणास्थान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त आयोजित सत्यशोधकीय कार्यक्रमास आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. सावित्रीआई फुले जयंती मुख्य समारोह, वेळ दुपारी दोन ते सात. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अगदी थोडक्यात आपणासमोर मांडते आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय श्रीमती शैलजाताई अरुणराव चांदोरे, सेवानिवृत्त, कृषी विभाग. प्रमुख वक्ते राहतील माननीय प्राचार्य सुशीलाताई मोराळे, सुप्रसिद्ध फुले शाहू आंबेडकर विचारवंत, बीड. प्रमुख उपस्थिती माननीय सविताताई किशोर कावलकर, अध्यक्षा, सावित्रीआई फुले महिला मंडळ, यवतमाळ. माननीय ॲडव्होकेट अरुणराव मेत्रे, अध्यक्ष, ज्योतिबा दीनबंधू कल्याण, यवतमाळ. माननीय सौ अर्चनाताई हजारे, अध्यक्षा, सावित्रीआई फुले महिला मंडळ, कळंब. उल्लेखनीय कार्य माननीय किरणताई वाडगुळे, माननीय पपिताताई इशू माळवी, संस्थापक, आम्ही सावित्रीच्या लेकी वसतिगृह. आणि सत्कार सोहळा माननीय सौ रेखाताई सदाशिवराव परोपटे, सेवानिवृत्त शिक्षिका, कामठवाडा, कळंब. या प्रकारे मुख्य समारोहाची रूपरेषा राहील.
त्यानंतर आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही काही स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्या बाळगोपाळांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये दोन वयोगट ठेवण्यात आलेले आहेत. पहिला वयोगट म्हणजे पाच ते आठ आणि दुसरा वयोगट म्हणजे नऊ ते चौदा. आणि दुसरी स्पर्धा म्हणजे खास आमच्या महिलांसाठी, खास सावित्रीच्या लेकींसाठी आयोजित केलेली आहे वादविवाद स्पर्धा. या स्पर्धेच्या स्पर्धेचा विषय राहणार आहे महिलांच्या आजच्या अवस्थेला जबाबदार पुरुषी व्यवस्था आहे, होय किंवा नाही. या विषयावर सर्व सावित्रीच्या लेकींनी आपापली मते नोंदवायची आहेत. त्याचबरोबर सव्वीस जानेवारीला मकर संक्रांतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही तिळगुळ स्नेहमिलन कार्यक्रम देखील ठेवलेला आहे. तारीख पुन्हा सांगते आहे, रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते सातपर्यंत. स्थळ तेच निवृत्त अभियंता भवन, शास्त्रीनगर, मंजुषा मंगल कार्यालयाजवळ, यवतमाळ. तेव्हा मी सचिव या नात्याने, त्याचबरोबर समस्त कार्यकारिणीच्या वतीने आणि आमच्या अध्यक्षा आदरणीय सविताताई कावलकर आपणा सगळ्यांना आव्हान करतो आहे की बारा जानेवारीला सावित्रीआई फुले जयंती उत्सवाला आपणा सर्वांची उपस्थिती ही प्रार्थनीय आहे. चला तर मग लवकरच भेटूया. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.